नमस्कार, Guruchya batmyanमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करतो. माण आणि खटाव तालुक्यासाठी सुरू असलेल्या उरमोडी योजनेच्या पाण्याने माण तालुक्यातील धामणी, पिसाळवाडी, नाकाडे वस्ती, धामणी खाडे वस्ती येथील बंधारे पाण्याने तुडुंब भरले आहेत. दोन्ही तालुक्यांच्या लाभक्षेत्रातील तलाव आणि बंधारे भरून घेतले जात असल्याने बळीराजाला दिलासा मिळाला आहे. ग्रामविकास आणि पंचायत राज मंत्री तथा सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार जयकुमार गोरे यांच्या अथक प्रयत्नानंतर गेल्या बारा वर्षापासून दरवर्षी गरज लागेल तेव्हा तारळी व उरमोडीच्या आवर्तनांचे पाणी माण विधानसभा मतदारसंघात आणले जात आहे. उरमोडीच्या पाण्यामुळे दोन्ही तालुक्यात ऊसाची आणि बागायती शेती होत आहे. या पाण्यामुळे अनेक गावांच्या सार्वजनिक पाणी पुरवठ्याचा प्रश्न सुटला आहे. त्याबरोबरच जनावरांच्या पाण्याचा प्रश्न सुटला आहे. या भागातील गावच्या शेतकऱ्यांमधून आनंद व्यक्त होत आहे. नामदार जयकुमार गोरे यांनी सुचवलेल्या साखळी बंधारे या महत्त्वाकांक्षी व अतिमहत्त्वाच्या योजनेमुळे जनतेला दुष्काळमुक्त करण्यासाठी उपयुक्त सिद्ध होत आहे. साखळी बंधाऱ्यांमुळे शेतकऱ्यांना त्यांच्या शेतीसाठी व पिण्यासाठी मुबलक पाणी उपलब्ध होत असून पावसाचे पाणी साठवण्याची मोठी क्षमता मतदारसंघात निर्माण झाली आहे. त्यामुळे भूजल पातळीत मोठी वाढ होऊन आपले शेतकरी बांधव समृद्ध होणार आहे. या गोष्टीचा मनस्वी आनंद वाटतो, अशी भूमिका व्यक्त केली जात आहे. आपण पाहत आहात Guruchya batmya.